श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गुढीपाडवा. आपल्याला उद्या एक प्रभावी उपाय करायचा आहे. उद्या सकाळीच आपल्याला उकळत्या चहामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. ही जी वस्तू आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ही वस्तू जी आहे ते माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि अतिशय महत्त्वाची वस्तू आहे. तर उद्या जेव्हा आपण सकाळी गुढीपाडवाच्या दिवशी जसं रोजचा आपला चहा होतो तसेच आपल्याला सकाळी उद्या ही वस्तू जी आहे ते चहामध्ये टाकायची आहे. आता यासाठी आपल्याला उद्या जे आहे ते गुढीपाडवा आहे, तर हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, त्याबरोबरच एक मंत्र सुद्धा बोलायचा आहे. तर हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर हा उपाय करताना आपल्याला एक अट आहे की उद्या आपल्याला सकाळी आंघोळीनंतरच आपल्याला चहा प्यायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला चहामध्ये एक वस्तू टाकून ते प्यायचे आहे. उद्या अशा शुभ मुहूर्तावर ते आपल्याला ही वस्तू जी आहे ते आपल्या चहामध्ये टाकायची आहे. तर तुम्हाला न चुकता उद्या हा उपाय जो आहे तो अतिशय सोपा उपाय आहे, कोणीही हा उपाय करू शकतो. तर हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. तर उद्या आंघोळीच्या नंतरच तुम्हाला चहा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. बघा, उद्यापासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होत असते आणि हा मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. तर, तर आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ते सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून आपल्याला नवीन वस्त्र परिधान करून पूजा वगैरे करायची आहे आणि हे जे काही उपाय सांगितले गेले आहेत ते सुद्धा तुम्हाला पूर्ण करायचे आहे. तर अशा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून चैत्र नवरात्राला सुद्धा सुरुवात होत असते. तर या गुढीपाडवाच्या दिवशी सकाळी चहामध्ये तुम्हाला एक गोष्ट जी आहे ते न विसरता टाकायची आहे. घरातल्या सर्वांनी हा चहा प्यायचा आहे. सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा किंवा मग दोघं वेळेस केला तरी हरकत नाही, पण उद्या न चुकता एक वेळे तरी तुम्हाला चहामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि सगळ्यांनी थोडी थोडी का होईना आवर्जून घ्यायची आहे. तर ही वस्तू कुठली आहे जे आपल्याला चहामध्ये टाकायची आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ही जी वस्तू आहे ते वस्तू जे आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि हा उपाय केल्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्यातले आपल्या घरातले मोठमोठे दोष जे आहे ते नाहीसे होतात. घरातील कोणाला नजर लागली असेल, घरातील लोकांवर काही केलेलं असेल, कोणाची करणी बाधा असेल, नजर बाधा झालेली असेल तर ती सुद्धा जाते.
करणी बाधा असो किंवा मग नकारात्मकता असो, ते सुद्धा आपल्या घरातनं जात असते आणि या सर्व निगेटिव्ह गोष्टींपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. आपल्या घरातून ह्या ज्या काही गोष्टी आहेत, नकारात्मकता तसेच करणी बाधा, नजर बाधा, तसेच आपल्या घरात काही नकारात्मकता साठलेली असेल तर ते सुद्धा निघून जात असते. जर आपल्या घरात नकारात्मकता किंवा आपल्यामध्ये नकारात्मकता असेल तर आपल्याला कुठल्याच कामामध्ये यश मिळत नाही. सारखं आपल्या घरामध्ये सतत भांडणी, कटकटी चालू असतात आणि उलट आपल्या घरामध्ये नकारात्मकता नसेल, आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक लहरी पसरत असतात आणि त्यामुळे चांगला परिणाम आपल्यावर होत असतो. आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. घरातले सुद्धा एकमेकांसोबत अगदी प्रेमाने वागत असतात. तसेच जर घरामध्ये नकारात्मकता असली तर नेहमी आपल्या कामांमध्ये आपल्याला अपयश मिळत असतं. असे लोक असतात की ज्यांना खूप कष्ट करून सुद्धा यश मिळत नाही, पण काय होतं की कष्टाशिवाय आपल्याला कुठेही यश मिळणार नाही हे तर नक्कीच आहे, पण त्या कष्टासोबत नशिबाची साथ सुद्धा मिळणं तितकंच महत्त्व आहे. तर यासाठीच आपल्याला आवर्जून हा उद्या उपाय नक्कीच करायचा आहे. आपल्या कामाला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हे छोटे छोटे काही उपाय करावे लागतात, जेणेकरून आपण जेही काही काम करत असतात त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळतं. तर बघा, सकाळी चहामध्ये तुम्हाला दालचिनी टाकायची आहे. मसाल्याच्या पदार्थांमध्ये जे दालचिनी असते ते तुम्हाला टाकायचे आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे हा पदार्थ जो आहे तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. याचा सुगंध जो आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो. बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की मसाल्याच्या बऱ्याच वस्तू अशा आहेत जे माता लक्ष्मीला आकर्षित करतात, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामध्ये वेलची असू द्या, लवंग असू द्या किंवा मग दालचिनी असू द्या, ह्या सर्व गोष्टी माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. आपल्या घराकडे माता लक्ष्मी जे आहे ते खेचली जाईल. तर यामुळेच आपल्याला आपल्या चहामध्ये थोडीशी दालचिनी टाकायची आहे. उकळत्या चहामध्ये अगदी थोडीशी तुम्हाला टाकून ही सर्वांनी घरातल्यांनी प्यायची आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद असला तर आपल्या घरात कसलीही कमतरता भासणार नाही. बघा, वर्षाचा पहिलाच दिवस आहे, जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तर न-, तर नक्कीच वर्षभर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील. असं नाही की माता लक्ष्मी म्हणजेच पैसा, आरोग्य, सुख समृद्धी, घरात शांतता ह्या ज्या गोष्टी आहेत तितक्याच महत्त्वाच्या आहे. त्याचबरोबर ज्यांना साडेसाती चालू असेल अशांनी तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. यामुळे त्यांचा साडेसातीचा त्रास सुद्धा कमी होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी केल्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुम्ही जे काम तुमच्या हाती घेणार त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तर अशा प्रकारे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड वास करण्यासाठी, स्थिर ठेवण्यासाठी नक्कीच तुम्हाला हा उपाय न विसरता करायचा आहे. आपण हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत जे अशा शुभ मुहूर्तांवर ते जर केले, शुभ दिवशी जर आपण केले तर त्याचा नक्कीच फायदा आपल्याला मिळत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.